ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराविरोधात तक्रार, पदभार सोडूनही प्रोसिडिंग बुक न दिल्याने ग्रामपंचायतीचा रोष. बहाळ येथील ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामसेवक पंकज चव्हाण यांनी स्थानांतर होऊनही ग्रामपंचायतीचा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज असलेले प्रोसिडिंग बुक नवीन ग्रामसेवकाच्या ताब्यात न दिल्याने ग्रामपंचायतीत मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. या संदर्भात सरपंच राजेंद्र मोरे यांनी गट विकास अधिकारी अन्सार शेख यांच्याकडे लेखी तक्रार अर्ज सादर केला आहे. पंकज चव्हाण यांनी बहाळ येथून बदली होऊन त्यांनी 1 जून पासून ग्रामसेवक पदाचा कारभार सोडला होता. मात्र त्यांनी प्रोसिडिंग बुक पंचायत समितीत जमा करतो असे सांगून ते आजतागायत नव्या ग्रामसेवकास सुपूर्त केलेले नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामकाजात अडथळे निर्माण झाले आहेत. दरम्यान 5 जून रोजी चौकशीसाठी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रवींद्र सपकाळे, MV Sonmane तसेच शाखा अभियंता किरण बरे व ST More हे बहाळ ग्रामपंचायतीत दाखल झाले होते. त्यावेळी ग्रामपंचायतीकडून तोंडी तक्रार करण्यात आली असता चौकशीसाठी संबंधित ग्रामसेवकाने सर्व दप्तर व प्रोसिडिंग बुक ग्रामपंचायतीत जमा करणे आवश्यक असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर 18 जून रोजी नवीन ग्रामसेवकाकडे विचारणा केली असता त्यांनी स्पष्ट सांगितले की तत्कालीन ग्रामसेवक पंकज चव्हाण यांनी माझ्याकडे प्रोसिडिंग बुक अजून तरी दिलेले नाही. या गैरप्रकारामुळे पंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता आणि नियमितता बिघडली आहे. सरपंच राजेंद्र मोरे यांनी या संदर्भात गट विकास अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रोसिडिंग बुक तातडीने ग्रामपंचायतीच्या ताब्यात देण्यात यावे, तसेच संबंधित ग्रामसेवकावर योग्य ती प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. गट विकास अधिकारी अन्सार शेख यांनी तातडीने दाखल घेत 3 दिवसात प्रोसिडिंग बुक जमा करण्याचे आदेश पंकज चव्हाण यांना दिल्याचं सांगण्यात आले. मात्र ठरलेली मुदत लोटूनही प्रोसिडिंग बुक जमा न केल्यास पुढील कठोर कारवाई केली जाणार असल्याचं सूत्रांकडून समजते. ग्रामपंचायतीच्या कारभारात आवश्यक दस्तऐवजांचा अभाव निर्माण करणे तसेच जबाबदारी सोडून निव्वळ टाळाटाळ करण्याच्या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना पसरली आहे. प्रशासनाने याबाबत वेळेवर पावले उचलून कारभार सुरळीत करण्यासाठी आवश्यक ती तातडीची कार्यवाही करावी अशी मागणी जोर धरत आहे.
अमोल श्रावण कोळी, ग्रामपंचायत लिपिक. सरपंच राजेंद्र महादू मोरे यांनी मला आज विचारणा केली की ग्रामपंचायतीची प्रोसिडिंग नक्कल ग्रामपंचायतमध्ये अवेलेबल आहे का नाही आहे. तर मी दप्तर तपासून पाहिलं की ती प्रोसिडिंग ग्रामपंचायतमध्ये अवेलेबल नाही आहे. सदर पंकज धोंडू चव्हाण यांची बदली झाली आहे. हां, त्यांनी विजया पाटील मॅडम हे नवीन ग्रामसेवक आलेले आहेत, त्यांना ते प्रोसिडिंग देणे आवश्यक होते, पण ते काही मिळाले नाही. म्हणून सरपंच यांनी विचारणा केली की ग्रामपंचायतमध्ये सदर प्रोसिडिंग अवेलेबल आहे का नाही आहे. सदर प्रोसिडिंग दप्तर तपासल्या ग्रामपंचायतमध्ये नाही आहे.
मी राजेंद्र महादू मोरे, सरपंच बहाळ. मी 18 तारखेला बीडो साहेबापाशी गेलो. पंकज धोंडू चव्हाण यांच्या विरुद्धात तक्रार केलेली आहे की त्यांनी आतापर्यंत बाळगावातले जे प्रोसिडिंग आहे ते अजूनपर्यंत आलेले नाही. तर यांनी त्या दिवसापासून आतापर्यंत आले नाही, यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. पंकज धोंडू चव्हाण हे घेऊन गेलेले मागच्या महिन्यात 19 तारखेला. तर मला बीडो साहेबांनी सांगितले की 3 दिवसात तुम्हाला मी तिथं पाठवून देतो. तर आजचा चौथा दिवस, तरी अजूनपर्यंत आलेले नाही.